Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर मी आपला आले घेऊन. तर याच्यात इडली आहे, त्या रेड डब्यामध्ये साबुदाणा आहे, बाकी याच्यात सांबार आहे, त्याच्यात चटणी आहे, त्याच्यात मेंदू पोहे आहेत, त्याच्यात मेंदू वडे आहे. आणि हा आपला इथे मोंटू बसला. हाय कर, good morning कर सर्वांना.
Good morning.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
चांगलं बोल ना.
शुभ सकाळ.
हां, तर माहिती का, आता वाजले आहे सकाळचे 7:45 आणि बघा मी आले. त्या बाईने काय केलं होतं रात्री, हा जो टेबल आहे ना इथे, तिथून उचलला आणि तिकडे लावला तिच्या टेबलाच्या ठिकाणी, आणि तिचा टेबल उचलला आणि ह्या ठिकाणी लावला. आणि तिची जागा तुम्हाला माहिती बघा, पहिल्या दिवशी जे स्टॉल लावलं होतं मी तुम्हाला दाखवलं होतं, कारण तिनं ते ना कप्पे केलेले आहे, पाट्या वगैरे टाकून लोक बसायला. आणि मोंटू जिथे उभं आहे, आपलं जिल्हा सिमेंटचे हे टाकलेले आहे ना, तिथं ती टेबल लावायची बरं का, तिथं ती टेबल लावायची. तर ती बोलली मग काहून काय झालं, तर ना तिथे ती टेबल लावायची. मग ती मला बोलली या जागेचे पैसे दे. तर मी का तिला क्लिअर बोलली की माझं देणं होणार नाही. तर बघा तिचा टेबल तिथे असतो, ती तिथे लावते. तर तिने तिचा टेबल उचलून ना इथे लावला आणि हा टेबल उचलून ना तिथे लावला. रात्री ना असे कारनामे केले तिने मी नसताना. केव्हा केले माहिती नाही, मी घरी गेल्यावर परत येत नाही इकडे. तर तिने हा टेबलाचा अदली बदल केले. आणि
कुठे चालले?
शाळेत. तर ना असं तिने केलं. आता परत बघा मी माझ्या जागेवर लावला आहे. ती बोलली या झाडाच्या ना तिकडे लावू नको, ह्या झाडाच्या इकडे लाव, तुला लावायचं असेल तर. मग मी इकडे आपल्या इकडे लावली, त्याच्यात पण तिचं ना पोटदुखी चालू आहे. आता येईल ना तेव्हा आल्यावर बघा ती कशी किरकिर करते. आजचा ना मोंटूला सांगितलं मी, आज काय पण झालं ना तिचा व्हिडिओ काढ म्हणजे काढ. आज ना तिला सुट्टी नाही. आता प्रत्येक गोष्टीचा तिचा व्हिडिओ काढेल मी आणि यूट्यूबला टाकेल. काय करते आता व्हिडिओ काढणार म्हणजे काढणार. ती काय पण बोलली ना मग तुला ते सांग लांब जा, आणि तिथून ना ती काय काय करते ना पूर्ण तिचा व्हिडिओ क्लिअर हे करत आहे, शूट कर. तर अशी ना तिचं एवढं पोट दुखतं ना. बघा माझी इडली किती, 1 किलोची इडली आहे फक्त, आणि ती 3 किलोच्या इडल्या बनवते. माझं पाव किलो पोहे, पाव किलो साबुदाणा असतो आणि तिचा ना 1-1 किलो असतो. तर विचार करा माझं. आणि साबुदाणा असतो, पोहे असतात, डोसे असतात, आपलं काय उपमा असतो, ह्या सगळ्या काही गोष्टी असतात. माझ्याकडे उपमा डोसे वगैरे काय नसतात. मी जेवढा माझ्यानं होईल तेवढाच मी बनवण्याचा प्रयत्न करते. महत्त्वाचं म्हणजे कोणाला हिजरत नाही, जडत नाही. जो खाईल त्याच्या नशिबाने खाईल, बरोबर की नाही. ती खूप परेशान करते. तर आता येईल ती, तर आल्यावर सांगते मी. असंच पुढे काय काय होतं स्टॉलसोबत ते पाहण्यासाठी ना चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.